सातारा जिल्ह्याचा रिकव्हरी रेट एक्क्याण्णव पॉईंट सात टक्क्यांवर. रविवारी रात्री एकशे एक्क्याण्णव रिपोर्ट पॉझिटिव्ह, दिवसभरात साठ नागरिकांना डिस्चार्ज, चौदा जणांचे नमुने पाठवले तपासणीला. सातारा जिल्ह्यात कोरोनाचे आकडे वेगाने खाली येत आहेत. उपचारातील रुग्णसंख्या दोन हजार पाचशेवर आले असून रिकव्हरी रेट ही एक्क्याण्णव टक्क्यांवर गेला आहे. मात्र प्रशासनाने दिवाळीच्या पार्श्वभूमीवर अधिक खबरदारी बाळगण्याचे आवाहनही नागरिकांना केले आहे. रविवारी दिवसभरात जिल्ह्यातील विविध रुग्णालयात आणि कोरोना केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या साठ नागरिकांना आज घरी सोडण्यात आले, तर दिवसभरात चौदा जणांचे नमुने तपासणीकरिता पाठवण्यात आले आहेत. तर रात्री आलेल्या रिपोर्टनुसार क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय लॅब येथील एकशे सत्याऐंशी नमुन्यांपैकी बेचाळीस रिपोर्ट पॉझिटिव्ह, खाजगी लॅब एकोणचाळीस नमुन्यांपैकी बारा रिपोर्ट पॉझिटिव्ह, अँटीजिन टेस्ट दोन हजार आठशे एकवीस नमुन्यांपैकी एकशे सदतीस रिपोर्ट पॉझिटिव्ह असे सर्व मिळून तीन हजार सत्तेचाळीस नमुन्यांपैकी एकशे एक्क्याण्णव रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत दोन लाख पाच हजार सातशे चौऱ्याहत्तर नागरिकांचे नमुने तपासण्यात आले असून यापैकी सत्तेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर बाधित आढळले आहेत, तर त्रेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली आहे. एक हजार सहाशे दहा रुग्णांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जिल्ह्यात सध्या दोन हजार सहाशे सत्तर रुग्णांवर उपचार सुरू आहेत. रविवारी रात्री पॉझिटिव्ह आलेल्या एकशे एक्क्याण्णव रिपोर्टची सविस्तर माहिती उद्या पहा मुक्तागिरी न्यूजवर.